आज सकाळी आम्ही दोघेही निघालो ते म्हणजे आमच्या मैत्रीण लक्ष्मीताई जायभाये, बंधू गजूभाऊ जायभाये, आशिष नाईक सर, नाईक मॅडम यांची हाक तुमची साथ आमची या संस्थेच्या माध्यमातून आमच्या गावातील लमानवाडी येथील शाळेला शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमासाठी. आज ज्यावेळेस मार्गस्थ झालो या जायकवाडीच्या रस्त्याने शाळेकडे जात असताना, त्यावेळेस हिरवाईने नेसलेला शालू पाहून मनाला अतिशय आनंद आणि सुखद वाटलं. हे पाहत असताना आज मन पुन्हा कुठेतरी एकदा शाळेमध्ये जाऊन आलं. आयुष्यात आपल्याला अशी माणसं भेटतात की जी दररोज एक नवीन संधी आपल्याला आयुष्य घडवण्याची देत असतात आणि एक चांगली आठवण आयुष्यातील आपल्याला तयार करण्याची संधी या सगळ्यांच्या माध्यमातून मिळते. हे सगळं करत असताना शाळेजवळ पोहोचलो, शाळेतील निरागस मुलं पाहिली आणि मन पुन्हा कुठेतरी स्वतःच्या शाळेत जाऊन आलं. शाळा म्हणजे फक्त इमारत नसते किंवा वर्गखोल्या नसतात. शाळा म्हणजे ते स्वप्नाचं तारांगण असतं ज्याच्यामध्ये आपलं मन आयुष्यामध्ये हरकून गेलेलं असतं. आपल्या स्वतःची शाळा म्हणजे झेंडावंदनच्या वेळेस ताठ होणारी मान आठवते, प्रतिज्ञा करताना असणारा उत्साह आठवतो, भारत माझा देश आहे, आम्ही सर्व भारतीय आहोत. राष्ट्रगीत गाताना चढत्या चालीतील जय हो जय होचा रोमांचित जयघोष आठवतो. आणि हे सगळं आठवतं हे शाळेमुळे. शाळा म्हणजे तुमचा आमचा गतजन्मीचा पुण्यसंचय असतो. या जन्मात शेवटच्या श्वासापर्यंत जगण्याची प्रेरणा ही आपली स्वतःची शाळाच आपल्याला देत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने चालत आहात हे अधिक महत्त्वाचे असते. आणि आज नाईक सरांच्या माध्यमातून, जायभाईताईंच्या माध्यमातून, जायभाई सरांच्या माध्यमातून, नाईक मॅडमच्या माध्यमातून हाक तुमची साथ आमची असं उत्कृष्ट नाव असणारी नव्हे, नुसतं नावच असणारी नव्हे, तर केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे, हे जे माझ्या शाळेने मला शिकवलं होतं, तसंच ही संस्था आज आपल्याला लोकांमध्ये असणारी जी आवड आहे शे इतरांना मदत करण्याची, त्याची पुन्हा एकदा जाणीव या सर्वांच्या माध्यमातून नक्कीच झाली. दुसऱ्या माणसाला मदत करणे एवढं सोपं काम नसतं. दुसऱ्याला मदत करणं म्हणजे काय, तर स्वतःचं बळ आजमावणं. बळ आजमावणं म्हणजे काय, तर स्वतःचं शारीरिक बळ, मानसिक बळ, सामाजिक बळ आणि आपल्या स्वतःच्या ऐपतीनुसार आर्थिक परोपकार करणं. हे म्हणजे हे म मदत करणे म्हणजेच तर आत्मबळ वाढवण्याचा मार्ग नाही का? तुम्हाला पण असंच वाटत असेल. आज या कार्यक्रमासाठी वाघमारे सर अध्यक्ष म्हणून लाभले होते.
आमचे नारायण सर तिथे उपस्थित होते, पत्रकार विवेक कचरे उपस्थित होते, राम नेहरकर सर उपस्थित होते, Dhale madam, Godke Ghodke sir, Sundar Jadhav sir, Jeevan Rathod sir, Anil Korde sir, Siddiqui sir हे सर्व तिथे आपल्या या सुंदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांच्या सगळ्यांचे विचार ऐकायला मिळाले. त्यांचे त्यांच्या विचाराने आपल्या स्वतःच्या बुद्धीमध्ये आणखीनच वाढ झाली किंवा त्यांचे अनुभव ऐकून खूपच आनंद झाला असं म्हणायला हरकत नाही. आज आपण सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना ज्यावेळेस या अशा संस्थेच्या माध्यमातून आपण काम पाहतो त्यावेळेस खरंच मनाला अतिशय आनंद होतो की अशा पद्धतीचं काम करणारे लोक म्हणजे अगदी रात्री बारा तासाचा प्रवास करून मुंबईवरून हे दाम्पत्य, दोन्ही दाम्पत्य आपल्याकडे सकाळी आले आणि सकाळी येऊन त्यांनी परत लमानवाडी शाळेकडे कडचा प्रवास केला, त्या शाळेला भेट दिली. त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद शैक्षणिक साहित्य वाटतानाच होता, हे शैक्षणिक साहित्य त्या मुलांच्या म्हणजे ते ज्या मुलांचे चेहरे पाहिल्याच्या नंतर लक्षात येत होतं की किती निरागसता त्या मुलांच्या चेहऱ्यावर होती. ऊसतोड कामगारांची ती मुलं होती, त्यांचे आईवडील त्यांच्याजवळ नाहीत, परंतु त्या मुलांमध्ये शिकण्याची जी इच्छा दिसली आणि त्यांना शिकवण्याची इच्छा, खरं अर्थाने आज बघायला गेलं तर शिक्षक हे भावी पिढीचे रक्षक आहेत. हे शिक्षक जे खरंच खऱ्या अर्थानं या सामाजिक याचा समाजाचा कणा म्हणायला हरकत नाही, तर हा समाजाचा कणा ताट करण्याचं काम शिक्षकांच्या माध्यमातून होत आहे. या शैक्षणिक साहित्यामध्ये वह्या असतील, पेन पेन्सिल, शार्पनर, खोडरबर, रंगपेटी, कॅरॉन्स, दप्तर हे सगळं बघायला मिळालं. परंतु हे दप्तर बघताना त्याच्यावर जो त्यांचा लोगो होता, त्यांचं जे नाव होतं, हाक तुमची साथ आमची, हे मनामध्ये कुठेतरी घर करून गेलं. आणि आणि परत एकदा लक्षात आलं की खरंच आयुष्यामध्ये दप्तर हे बदलत जातं, पण हे दप दप्तर बदलत असताना कधी आपली शाळा आपल्यापासून, आपण शाळेतून बाहेर येतो किंवा शाळा आपल्यापासून लांब जाते असं म्हणायला हरकत नाही, पण ती शाळा ही इतरांना मदत करून आपण आपल्यामध्ये आपण जे आपल्या शाळेमध्ये शिकलो ते नक्कीच इतरांसोबत इतरांसोबत श्रेय त्याचं शेअर करू शकतो. त्याच पद्धतीने ज्यावेळेस राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, मातोश्री रमाबाई आंबेडकर आणि ज्यांच्यामुळे आज सगळ्या तुमच्या सगळ्यांसमोर उभा राहून बोलू शकते त्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांचा वसा आणि वारसा जपताना ही गोष्ट लक्षात आली की छोटे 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 कामंसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळा आनंद, एक वेगळा बदल दररोज आणू शकतात आणि आपण एक नवीन तारांगण हे उभा करू शकतो स्वप्नांचं आणि त्याच्यामध्ये आपल्या आपल्या मनाला जो आनंद मिळणार आहे तो कशात कशातच.
मावत नाही किंवा कशात मोजता येत नाही. आज या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर क्षण आयुष्यामध्ये पेरता आले आणि हे पेरलेले क्षण कुठेतरी या व्हिडिओच्या माध्यमातून आप मला जोपासता ज जपून ठेवता आले किंवा जतन करून ठेवता आले असं म्हणायला हरकत नाही. आपण इथे येऊन आपला एवढा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी आशिष नाईक सर, नाईक मॅडम, आमच्या लक्ष्मीताई जायभाये, गजानन भाऊ जायभाये यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि काय बोलावे, हाक तुमची साथ सदैव आमची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.